देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारत माता की.
त्यांचं जे संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, तेव्हा सर्वप्रथम एकदा आपण आहोत. भारत माता की वंदे वंदे. देश का नेता कैसा हो? बंधू आणि भगिनींनो, नांदेड सर्व विधानसभेच्या निवडणूक प्रमुखांचे मी नाव घेतलेले आहेत अगोदर. प्रवीण पाटील, सुभाषराव साबणे, डॉक्टर किनारकर साहेब हे सगळे मान्यवर आलेले आहेत.
च्या निवडणुकीच्या संदर्भाने आज लोकसभेतील एकूण 2060 बूथप्रमुखांचे संमेलन होतं. त्या संमेलनाला मार्गदर्शन करण्यासाठी मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री माननीय जगदीश देवडा साहेब आले होते. त्यांनी आम्हाला असा एक मंत्र दिला, अबकी बार मोदी सरकार और अबकी बार 400 पार. आणि सगळ्यांनी बूथ प्रमुखांनी त्याचा हा महामंत्र अंमलात आणण्याचं ठरवलं आणि अबकी बार 400 पार असं सगळे बूथ प्रमुख पार्टीसाठी काम करतील अशी शपथसुद्धा घेतली.
साहेब, तुमच्या नावाची चर्चा होते लोकसभेच्या उमेदवार म्हणून. काय?
नाही, पार्टी जे काही डिसाईड करेल, आम्ही कमळाचे माणसं आहोत. कमळ ज्याच्या हाती त्याची आम्ही माणसं आहोत. कमळासाठी काम करणारे माणसं आहोत.
जिम्मेदारी दिलीतर?
जिम्मेदारी दिली तर का नाही घेणार ना?